गाडीला किक मारून आम्ही निघालो वडापाव खायला. गजानन वडापाव सेंटर या ठिकाणी चांगला वडापाव भेटतो असं आपला मित्र मुकेश धावडे पाटील म्हणाला. आम्ही येऊन टेबलवर बसतोय तोच आपल्या पुढ्यात गरमागरम आणि खमंग वडापाव आला. मागचा पुढचा विचार न करता मुकेश धावडे पाटील यांनी मात्र कार्यक्रम सुरू केला. मी मात्र थोडा वेळ त्या वडापावला कुरवाळत बसलो होतो. त्यानंतर थोड्या वेळाने मी देखील वडापाव खायला सुरुवात केली. वडापावची टेस्ट तर एकदम भारी आणि भन्नाटच होती असं आपल्याला मुकेश धावडे पाटील देखील सांगत होता. त्यानंतर मित्रांनो, एका वडापावाने आमचं पोट भरलं नाही म्हणून आम्ही पुन्हा आणखीन एक एक वडापाव ऑर्डर केला. मालकाने लगेचच आपल्या पुढ्यात आणखीन एक एक वडापाव ठेवला. तर मंडळी, तुम्हाला देखील इथे वडापाव खायचा असेल तर मालगुंड ग्रामपंचायतीच्या बाजूला गजानन वडापाव सेंटरला अवश्य भेट द्या आणि इथल्या वडापाव.